कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
की देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची जी मैत्री आहे त्याच्यामध्ये कोणीही विषाचा खडा टाकू शकत नाही आणि त्यांची दोस्ती दुभंगू शकत नाही. की देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब हे आज पक्ष म्हणून नक्की अलायन्समध्ये आहेत, पण त्यांची राजकारणाच्या पलीकडची देखील दोस्ती आहे आणि दोस्ती करून त्यांनी एकामेकाचा कधी विश्वासात विश्वासघात केला नाही, जसं मागच्या युती तोडल्यानंतर झालं होतं. आणि म्हणून माझा गैरसमज काही नाही, माझा समजच आहे. आणि पुन्हा एकदा आज सांगतो की देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची जी मैत्री आहे त्याच्यामध्ये कोणीही विषाचा खडा टाकू शकत नाही आणि त्यांची दोस्ती दुभंगू शकत नाही.
रायगडच्या पालकमंत्री पदाचा, नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद अजूनही मिटलेला नाही. तर रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेकडे येईल की राष्ट्रवादीकडे राहील? कारण की सूत्रांकडून माहिती मिळते की नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडेच राहील. आगामी पुढचा जो तिथला मेळावा आहे त्या अनुषंगानं सगळी भाजपकडून.
हे बघा, माझ्या दृष्टीनं सूत्र म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि अजितदादा आहेत. हे ज्यावेळी तिघं स्वतःच्या मुखामधनं सांगतील ती बातमी कन्फर्म.
कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये तुम्ही असं म्हणताय की एकनाथ शिंदेंना माहिती होतं की रवींद्र धंगेकरच निवडून येतील, त्यावेळेला महायुतीचा धर्म पाळला गेला नाही असं वाटतं?
आता तुम्ही एखादं वाक्य बोलल्यानंतर त्याचा ताबडतोब दुसरा अर्थ घेण्यामध्ये काय अर्थ नाही, विपर्यास करण्यात काय अर्थ नाही. मी काय बोललो माझं भाषण परत काढून बघा. ज्या पद्धतीनं रवींद्रजी धंगेकरनी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं होतं त्यामुळं ती निवडणूक आमच्यासाठी अवघड होती, हे आमच्या सगळ्यांचं मत होतं. त्याच्यामध्ये काय तुमचं पण मत तेच होतं. युतीमध्ये युतीमध्ये असताना.